मिरची पिकामध्ये लागली आहे कीड, त्यामुळे शेतकरी मित्रांनो होती का तुमची सुद्धा चिडचिड? चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या मिरची किडीबद्दल माहिती. नमस्कार, मी I T C प्रतिनिधी आतिश राऊत. आज आपण जाणून घेऊया मिरची पिकातील फळी पोखरणाऱ्या किडीबद्दल माहिती. ही किडी सुरुवातीला कळी व फुलांना नुकसान करते, नंतरच्या काळात फळांच्या देठाजवळील भाग खाते. त्यामुळे कळी, फुले आणि अपरिपक्व फळे गळून पडतात. यावर उपाययोजना म्हणून इमॅमॅक्टिन बेन्झोईट घटक असणारे E M zero point four gram प्रति लिटर पाणी किंवा lambda cyhalothrin nine point five percent Z C असलेले घटक झिरो पॉईंट फाईव्ह मिली प्रति लिटर पाण्यात फवारणी करावी. यांसारखे अधिक नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच I T C Mars app download करा. धन्यवाद.